जय शिवराय मित्रांनो, नेपाळची परिस्थिती आपण पाहिली. अवघ्या तीन दिवसामध्ये सरकार कोसळून टाकलं, मंत्र्यांची घरं जाळून टाकले, न्यायालय जाळलं, तिथली तिथली जी काही व्यवस्था होती, अनेक इमारती जाळल्या, हॉटेल जाळले मित्रांनो, मंत्र्यांना पळो पळो मारलं मित्रांनो, तिथे हकनाक नुकसान करून टाकलं तिथल्या आंदोलकांनी. आणि ते कोण आहेत आंदोलक? तर ते युवक आहेत मित्रांनो. तिथली फक्त सोशल मीडिया बंद केली म्हणून हा एक निमित्ताने आंदोलन उग्र झालं, परंतु त्याच्या मागचे अनेक कारणं होते. अभ्यास केल्यानंतर कळालं की बाबांनो, तिथे बेरोजगारी होती, तिथल्या मुलांच्या हाताला काम नव्हतं, महागाई वाढली होती, भ्रष्टाचार माजलेला होता आणि मित्रांनो असे अनेक कारण होते त्या आंदोलनाच्या पाठीमागे. पाहूया आपण महाराष्ट्रातलं, आपल्याकडे फक्त आरक्षणाचा नावाचा मुद्दा घेतलाय आणि तेवढं झालं की झालं, परंतु आजही इथल्या युवकाच्या हाताला काम नाहीये मित्रांनो. इथली परिस्थिती हाताबाहेर जाताना दिसते, गरिबी प्रचंड प्रमाणात वाढली, बेरोजगारी वाढलेली आहे. इथली परिस्थिती काय आहे? नेपाळसारखी परिस्थिती येऊ नये अशीच मी कृपया करून विनंती करतो, कारण जर अशाच गोष्टी होत राहिल्या, बेरोजगारी वाढत राहिली, भ्रष्टाचार वाढत राहिला, तर उद्या नेपाळसारखी परिस्थिती सुद्धा महाराष्ट्रात येऊ शकते.